मधुर ऑप्टिशियन्स, फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
नाशिकच्या महापौर पदाच्या शर्यतीत सौ माधुरी गणेश बोलकर. भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्या आणि नाशिक महापालिकेतील नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर या नाशिकच्या महापौर पदाच्या प्रबळ दावेदार मानल्या जात आहेत. नाशिक महापालिकेमध्ये महापौर पद हे सर्वसाधारण महिला गटासाठी सुटले आहे. त्यामुळे माधुरी बोलकर या महापौर होऊ शकतात असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटत आहे. माधुरी बोलकर या दोन हजार सतरा व दोन हजार सव्वीस या कालावधीत नगरसेविका म्हणून निवडून आल्या आहेत. दोन हजार सतरा महापालिकेमध्ये नगरसेविका असताना त्यांनी प्रभाग सभापती पदही भूषविले होते. सातपूरच्या विकासासाठी भरीव योगदान माधुरी गणेश बोलकर यांनी विकास कामांच्या माध्यमातून दिले आहे. तर दोन हजार सव्वीस निवडणुकीमध्ये माधुरी गणेश बोलकर या पुन्हा निवडून आल्या आहेत. प्रभागात चांगला जनसंपर्क, मोठे विकास कामे करण्याचे स्वप्न आणि नामदार जयकुमार रावल यांचे आशीर्वाद या जोरावर माधुरी गणेश बोलकर या नाशिकच्या महापौर पदाच्या शर्यतीत प्रबळ दावेदार मानल्या जात आहेत. माधुरी बोलकर यांच्या रूपाने सातपूरला महापौर पद लाभू शकते असा विश्वास सातपूरकरांनी व्यक्त केला आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.